राष्ट्रवादीत फूट पाडणाऱ्या अजितदादांना उद्धव ठाकरे भेटले होते, अमोल कोल्हेंकडून संजय राऊतांना आठवण. खासदार संजय राऊत यांची ही वैयक्तिक भूमिका नक्कीच असू शकते, परंतु दिल्लीत होऊ घातलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अंतर्गत हा कार्यक्रम होता आणि यामुळे मला असं वाटतं की शरद पवार यांनी एक चांगलं उदाहरण घालून दिलंय. प्रत्येक गोष्टीत राजकारण न आणता कुठेतरी त्या पलीकडे बघायला मिळालं पाहिजे किंवा बघितलं पाहिजे. किंबहुना स्टेटमनशिपसाठी महाराष्ट्र ओळखला जातो आणि त्यामुळे संजय राऊत साहेबांचे वैयक्तिक मत असून त्यामागचं कारणही स्वाभाविक आहे, त्यात काही गैर असल्याचं मला वाटत नसल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी दिली आहे. दिल्ली येथे पार पडत असलेल्या मराठी साहित्य संमेलनाच्या अनुषंगाने शरद पवार यांनी eknathshinde यांचा सत्कार केला. या सत्कारावरून खासदार संजय राऊत यांनी शरद पवार यांना खडे बोल सुनावले आहेत. यावर अमोल कोल्हे यांनी ते बोलत होते.
तुम्ही विधान ऐकलेलं आहे संजय राऊतांचं, त्यावरती तुमचं काय?
त्यांनी असं म्हटलंय, तुम्ही ऐकलंय आणि तुम्ही सरळ प्रतिक्रिया द्या आम्हाला.
यामध्ये मला असं वाटतं की उलट आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्टेट्समनशिपचं एक उत्तम उदाहरण हे महाराष्ट्रासमोर घालून दिलेलं आहे की 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होतं आहे आणि या संमेलनाचे आदरणीय पवार साहेब हे स्वागताध्यक्ष आहेत आणि या संमेलनांतर्गत जे कार्यक्रम होतात त्यामध्ये हा कार्यक्रम होता आणि त्यानुसार आदरणीय पवार साहेबांनी स्वागताध्यक्ष या नात्यानं या कार्यक्रमाला उपस्थित राहणं गरजेचं होतं आणि पवार साहेबांनी एक स्टेट्समनशिपचं उदाहरण घालून दिलेलं आहे. महाराष्ट्राला जी सुसंस्कृत राजकीय परंपरा लाभलेली आहे त्याचाच हे द्योतक आहे असं मला वाटतं.
डॉक्टर, पण ती मुद्दा यातला हा आहे की ज्या एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडली त्या एकनाथ शिंदेंना पुरस्कार देणं हे पटत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा हा आहे,
हा पुरस्कार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून त्या आयोजकांनी ही ठरवलेली गोष्ट आहे आणि त्यामुळे कुणाला पुरस्कार द्यायचा कुणाला द्यायचा नाही हे आयोजकांचं महत्त्वाची एक गोष्ट आहे. दुसरी बाब अशी होते की मी जसं म्हणालो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्या सुसंस्कृत राजकारणाची परंपरा महाराष्ट्राला घालून हे त्यांचं अभिनंदन करण्यासाठी गेले ना. ही राजकीय संस्कृती आहे, ही राजकीय सुसंस्कृतता आहे आणि याच राजकीय सुसंस्कृततेनुसार मला वाटतं की कला, क्रीडा, साहित्य या गोष्टींमध्ये राजकारण आणू नये, त्याकडे राजकारणाच्या दृष्टीने बघण्याची आवश्यकता नाही.
नाही पण ज्या पद्धतीने दिल्लीतलं हे साहित्य संमेलन जे आहे हे राजकीय दलालांचं केंद्र बनलेलं आहे, अड्डा.
दलालांचं साहित्य संमेलन आहे असं त्यांचं म्हणणं आहे. दलालांचा अड्डा बनतो.
मला वाटतं हे त्यांचं वैयक्तिक मत का बनलं याची मला कल्पना नाही, परंतु दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की मी त्यातल्या एक कार्यक्रम जेव्हा मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो तेव्हा महाराष्ट्राच्या बाहेर राहणाऱ्या मराठी भाषिकांच्या वतीनं एक प्रतिक्रिया आली, ती फार बोलकी मला अशी वाटते की मराठी भाषेचे एका अर्थानं बाहेरच्या राज्यात राहणारे मराठी भाषिक हे एका अर्थानं ब्रँड अँबॅसेडर आहेत. मला हे जास्त महत्त्वाचं वाटतं. दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होतं, याचा दिल्लीतल्या मराठी भाषिकांमध्ये असणारा आनंद, त्यांचा उत्साह हा जाणवण्यासारखा आहे. त्यामुळे मला वाटतं की त्यावर अकारण गालबोट लावण्यापेक्षा कुठे दुरुस्ती करायची असेल तर ती दुरुस्ती करण्याची सूचना त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी देणं हे जास्त गरजेचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.